हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आज वैभवलक्ष्मी मातेच्या व्रताचं उद्यापन होतं माझं शुक्रवारी. तर हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे, तर त्याचीच मी तयारी करते. आता स्वयंपाकाला लागले. संध्याकाळच्या वाजलेल्या होत्या 4, 4:15. स्वयंपाक काही मला जास्तीचा करायचा नव्हता, फक्त घरातलं जेवढा होता ना तर तेवढाच बनवायचा होता. फक्त खीर जास्त केलेली होती मी. तर आता भाजीमध्ये मी छोले बनवते, तर छोले मी शिजायला टाकते. छोले धुवून घेतले, बटाटा एक टाकला आहे आणि त्याच्यामध्ये मीठ आणि थोडेफार गरम मसाले घालणार आहे आणि मग कुकर लावून देणार आणि त्याच्या 4 ते 5 शिट्ट्या करणार, कारण छोले नरम सॉफ्ट शिजले ना मग ते चवीला लागतात. तर आता मी कुकर पण लावला आहे आणि छोले शिजत आहेत तोपर्यंत म्हटलं आता खीर बनवावी. तर आज मी शेवयांची खीर करते आणि त्याच्यासाठी मी आता इकडे शेवया वगैरे घेतलेल्या आहेत. आणि आता वेलची पावडर लागेल, तर वेलची पावडर माझी संपली होती म्हणून वेलच्या थोड्याशा कडेमध्ये का टाकल्या. जरा गरम करून घेतलं ना तर त्या चांगल्या बारीक होतात पटकन, म्हणून वेलची थोडीफार गरम करून घेते. आणि मखाणे घेतलेले आहेत एक वाटी आणि काजू बदाम पिस्ते असं घेतलेलं आहे. तर वेलची भाजून झाल्याच्यानंतर मी मखाणे काजू बदाम वगैरे आहे ना तर ते सुद्धा भाजून घेणार. म्हणजे कसं कडक झालं ना एकदम असं क्रिस्पी, तर थंड झाल्याच्यानंतर त्याची पावडर व्यवस्थित होते, नाहीतर मग मखाना कसा थोडा चेंबक असतो ना तर तो बारीक होत नाही. आता काजू बदामाची पावडर वगैरे करून का टाकते, कारण काजू बदामाचे तुकडे करून टाकले ना तर मुलं खात नाहीत, सगळं तुकडे काढून फेकतात. माझे तरी अशीच करतात, त्याच्यामुळे मी पावडर करूनच खिरीमध्ये कशात दुसरे काय गोडाचा पदार्थ बनवला ना तर पावडर करूनच वापरत असते. आणि आज मी वैभवलक्ष्मीच्या जे उद्यापन आहे तर त्याच्यासाठी मी सुवासिनी म्हणजे बायकांना नाही सांगितलेलं, तर मी आज मुलींना सांगितले, कुमारिकांना सांगितलेलं आहे. तर मुली आहेत तर त्या पण छोट्या छोट्या आहेत, तर मला माहिती आहे छोट्या मुली पण आणि छोटे छोटे सगळीच मुलं आहे ना हे काजू बदामाचे तुकडे वगैरे खायला अजिबात त्यांना आवडत नाही, काढून सरळ फेकून देतात. 10मध्ये एखादंच असेल ते गपचूप आपलं सगळं खात असतं. पण का सांगते, कारण मी ना गेल्या वर्षी कन्यापूजन केलेलं ना त्यावेळेस मुलींना बोलवलेलं, तेव्हा बऱ्याच मुलींनी ना त्याच्यातले काजू बदामाचे तुकडे मनुके सगळं काढून फेकलं होतं. तर म्हटलं की यावेळेस आपण ह्याची पावडर करूनच खिरीमध्ये टाकायची, म्हणजे त्यांच्या पोटात जाईल काय का आणि वेस्ट पण काही जाणार नाही, तर म्हणून मी पावडर करणार आहे.
तर आता त्या कढईमध्ये मी एक तूप टाकून शेवया पण भाजून घेतल्या. शेवया भाजलेल्याच असतात, पण जरा अजून भाजल्या तर चांगला क्रिस्प येतो आणि चांगल्या चवीला पण लागतात. शेवया काढून घेतल्या आणि 1 लिटर दूध ओतलेलं आहे कढईमध्ये. तर अजून थोडंसं मी ओतणार आहे आणि 1 ग्लासभर पाणीसुद्धा मी घातलेलं आहे. तर आता दूध पण गरम होते आणि एका वाटीमध्ये मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी ना दूध घालणार आणि मिक्स करून ठेवणार, कारण कस्टर्ड पावडर जर अशीच टाकली तर त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून असं करून ठेवायचं. जास्त गरम पण दूध नाही ओतायचं, थंड असताना ओतलं ना तरीसुद्धा चालेल. आता वेलची पावडर पण बनवून घेते आणि जे ड्रायफ्रूट्स भाजून ठेवले आहेत तर त्याचे पण मी आता पावडर करून घेणार आहे. तर तुम्हाला वाटेल की सुवासिनींना बोलवलं नाही, तर त्या सुवासिनींना जर बोलवलं असतं ना, सुवासिनी जेवायला घातल्या असत्या तर मी नक्कीच त्यांच्यासाठी स्वयंपाक केला असता. पण आज कुमारिकेंना बोलवले, मुलींना बोलवले, तर मी त्यांच्यासाठी स्वयंपाक नाही केलेला, तर खिरीचा प्रसाद केलेला आहे आणि तोच मी प्रसाद त्यांना देणार आहे. तर खिरीचं सांगते मी तुम्हाला. आता दूध गरम झालं होतं तर काजू बदाम मखाण्याची पावडर होती ना, तर ती टाकली, चांगली मिक्स करून घेतली. आणि आता कस्टर्डचं जे दूध होतं ना तर ते पण मी ओतून घेतले. लगेच मिक्स करायचं सगळं, नाहीतर मग एका जागेवर त्याचं असं जमून बसतं, गुठळ्या होतात. मिक्स करून घेतल्यानंतर मनुके घातले आणि मिक्स करायचं बस. आणि लगेच शेवया पण टाकायच्या. शेवया टाकल्या दुधामध्ये की त्या पण थोड्याशा मिक्स करून घ्यायच्या आणि साखर टाकायची. तर एक 2-2.5 लिटर खीर झालेली होती, कारण ही कढई आहे ना माझी 3 लिटरची कढई आहे. तर आता ना शेवया वगैरे टाकल्यानंतर मी याच्यामध्ये 2 वाटी साखर टाकली. तर 2 वाटी साखर एकदम परफेक्ट आहे, जास्त पण गोड होत नाही आणि जास्त पण सपक होत नाही, एकदम व्यवस्थित माप आहे. पण कसं आपल्या आपल्या आवडीनुसार, कोणाला जास्त गोड आवडतं, कोणाला अजून कमी आवडतं, तर तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार साखर घालू शकता. आणि वरून 2 चमचे तूप घालायचं आणि वेलची पावडर घालणार बस. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 ते 10 मिनटं स्लो गॅसवरती खीर चांगली शिजवून द्यायची, म्हणजे छान मस्त होते खीर. तर तुम्हाला वाटेल की सुवासिनींना जर मी बायकांना बोलवलं असतं तर मी स्वयंपाक केला असता, मग तुम्ही असं म्हणाल की मुलींसाठी का नाही स्वयंपाक केला, मग मुलींना पण जेवू घालायचं होतं, तर मला आवडलं असतं त्यांना जेवू घालायला, मला आवडतंच, मी त्यांच्यासाठी सुद्धा स्वयंपाक केला असता. पण मुली आल्या ना तर एवढ्या वेळ थांबत नाहीत आणि मुलींना बोलवणंच हाच सगळ्यात मोठा टास्क आहे. कारण त्या ना येतो येतो म्हणतात पण ऐन वेळेस ना येत नाहीत. असं माझ्यासोबत भरपूर वेळा झालं होतं. तरीसुद्धा आज मला असं वाटत होतं की नाही, मला मुलींनाच बोलवायचं आहे, कुमारिकेंनाच बोलवायचं आहे. आणि त्याच्यामुळे ना मी खूप विचार केला काय करू काय करू, पण शेवटी मग ठरवलं की जाऊ दे, काय होईल ती होईल, मुलींनाच बोलवूया. आणि रिस्क घेतली मी आणि मुलींना बोलवलं. तर म्हटलं त्या खीरच बिचाऱ्या कशा तरी खातात आणि जातात. त्यांच्याकडे मग जेवायला तर एवढा वेळ नसतोच, कारण हा अनुभव आहे ना मला नवरात्रीमध्ये आलेला होता. त्यावेळेस आहे ना बिचाऱ्या, त्यावेळेस पण मी त्यांना जेवू घातलं नव्हतं, पण त्यांना खीर खायलासुद्धा टाईम नव्हता. अशा तरी मुलींना खाली म्हणजे खेळताना वगैरे खूप वेळ खेळत असतात, पण असं म्हणजे मी बोलवलेलं होतं, म्हणजे असं कुठे पण मला वाटतं गेलेलं असं तर एवढं त्यांना आवाज येत होते, हाका मारत होते की त्यांना ते वाटीत दिलेली एवढी एवढीशी खीर पण खायला त्यांना होत नव्हती. बिचाऱ्या पोरी उठून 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 खाली बघायच्या आणि हा हा येते, हा हा येते करायच्या. तर ते पण मला तसं नको होतं, म्हणून मग त्या जेवणार कधी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना जरी मुलींना सांगितलं ना या म्हणून, आणि मी दुपारी सांगितलेलं पण त्यांना की या संध्याकाळी, आणि दोन मुलींना सांगितलं होतं या संध्याकाळी आणि तुमच्या मैत्रिणींना पण घेऊन या, कमीत कमी 7 तरी पोरी पाहिजेत, जास्त आल्या तरी काही हरकत नाही म्हटलं, पण नक्की या. तर त्या पण मला म्हटल्या की हो येतो म्हणून, आणि मी त्यांच्या भरोशावरती बसले, म्हणलं काय नाही आता येतील म्हणून. आणि मग मी घरी आले, परत सगळा संध्याकाळी स्वयंपाकाला सुरुवात केली, स्वयंपाक सगळा केला आणि ना सगळा आता माझा स्वयंपाक झाला आहे, खीर झाले, भाजी झाले, डाळ झाले, भात झाले, फक्त राहिल्या तर चपात्या. तर म्हटलं की पहिली पूजा करून घेऊया आणि नंतर मग चपात्या वगैरे बनवूया. तर मी माझी तयारी केली, पूजा मांडणी करून घेतलेली आहे आणि आता पूजा करायला सुरुवात केली. तर वैभवलक्ष्मी मातेची जेव्हा आपण पूजा करतो, पूजा मांडणी करतो, त्यावेळेस वैभवलक्ष्मी मातेच्या पुस्तकात म्हणजे जी पोथी असते त्याच्यामध्ये ना अष्टरूपांचं दर्शन घ्यायचं असतं लक्ष्मी मातेच्या आणि श्रीयंत्राचं, आणि हळदी कुंकू लावून त्यांचं दर्शन घ्यायचं. आणि नंतर एक स्तवन असतं तर ते श्लोक बोलायचा आणि नंतर मगच आपल्याला पुढं पूजा करायची आहे. तर आता मी ते सगळं अष्टरूपांचं दर्शन घेतलं आणि स्तवन म्हटलं आणि त्याच्यानंतर आता जो काय आपण वाटीमध्ये दागिना ठेवलेला असतो, सोन्याचा, चांदीचा किंवा मग 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं असतं, तर त्याची हळदी कुंकू अक्षदा लावून पूजा करायची आणि लाल फूल वाहायचं असतं आणि नंतर जी काय बाकीची पूजा असते ती करायची. आता मी ती पूजा वगैरे करून घेतली आणि छोटीशी साधी सिंपल रांगोळी काढली जरा आणि मग लक्ष्मीमातेची ओटी भरून घेतली. आता ओटी भरून करून झाल्याच्यानंतर मी पोथी वाचणार आहे आणि नंतर मग आरती करून घेणार आहे.
तर लक्ष्मीमातेची पोथी वाचून झाल्याच्यानंतर आहे ना मी चपात्या करायला घेतल्या, म्हणजे 2च चपात्या बनवल्या फक्त नैवेद्यापुरत्या आणि बाकी सगळ्या नंतर केल्या. आणि तोपर्यंत ना चपात्या करत होते तेव्हा अंशू घरी आला, आरती करायची बाकीच होती आणि म्हटलं की मम्मी मुली येत नाही आहेत, बोलतायत की आम्ही येणार नाही, आमची मम्मी पाठवत नाही आहे. असं म्हटल्याच्यानंतर मला जाम टेन्शन आलं. म्हटलं की आत्ता काय करायचं, कारण त्या 2 मुलींना मीच दुपारी सांगितलेलं होतं की तुम्ही पण दोघी या आणि तुमच्या मैत्रिणींना पण घेऊन या, किती पण मुली येऊ द्यात पण किमान 7 तरी मुली पाहिजेत, नक्की या बरं का. आणि त्या मला म्हटल्यासुद्धा होत्या की हो काकी आम्ही येऊ म्हणून, पण आता त्याच येत नाही आहेत आणि त्यांची आई पाठवत नाही आहे त्यांना, तर आता काय करायचं, आपण काय त्यांना घरातनं ओढून आणू शकत नाही आहे. मग चपात्या करत करत लय टेन्शन आलं होतं बघा. पण मग अंशूला म्हटलं की जा बाबा खाली, नीलला सांगितलं, म्हटलं बघ जरा मुली दुसऱ्या कोण असतील तर म्हटलं आण बोलवून असं तसं. त्याच्यामध्येच म्हणजे एक 5-10 मिनटं गेली असतील, जास्त वेळ काय एवढा गेला नाही. मी 2 चपात्या पटकन बनवल्या, नैवेद्य सगळा तयार केला, ताटामध्ये सगळा घेतला काढून आणि मग म्हटलं की चला आता पहिल्यांदा तरी म्हटलं देवीची आरती करूया, नंतर बघूया मुलींचं काय असेल ते असेल, काय होईल ते होईल म्हटलं. मग नैवेद्य भरून घेतला ताटामध्ये आणि देवीची आरती वगैरे केली. आरती करून झाल्याच्यानंतर असं आरतीचं ताट खाली ठेवलं आणि दार वाजलं. बघते तर बाहेर मुली उभ्या होत्या. तर वैभवलक्ष्मी मातेला म्हटलं की आई, म्हटलं आता तूच तुझं व्रताचं उद्यापन करून घे, काय करायचे ते म्हटलं तूच कर, जे काय होईल ते होईल म्हटलं. तर असं आरतीचं ताट खाली ठेवलं आणि बाहेर मुली उभ्या होत्या. दार वाजलं, बघते तर मुली उभ्या आहेत. तर 5 जणी आल्या होत्या. तर म्हटलं की अजून दोघी, तर म्हटलं की येत आहेत. आणि असं करता करताय ना 8 मुली झाल्या. तर मला असं वाटलं की मातेची सगळी रूपं आली, वैभवलक्ष्मी मातेची अष्टलक्ष्मी आल्या त्या दिवशी. तर बस मग कसं असतं माहिती आहे का, म्हणजे अगोदर तर त्या दोघी नाही म्हटलं तेव्हा मला खूप टेन्शन आलं, पण नंतर जे काय झालं ना तर त्या दोघी तर नाहीच आल्या, पण बाकी एवढ्या मुली आल्या ना, 8 मुली आल्या आणि ते पण लक्ष्मी मातेनेच आणल्या, तिचीच कृपा आहे, तिनंच तिचं उद्यापन करून घेतलं. पण अष्टलक्ष्मी घरी आल्या असं मला वाटलं, कारण 7 नाही तर 8 मुली झाल्या होत्या आणि मला खूप छान वाटलं. मस्त मी त्यांची पूजा वगैरे केली, पाय धुतले, हळदी कुंकू लावलं, तुम्ही बघितलंच. आणि नंतर आता मी त्यांना खिरीचा प्रसाद देते खाण्यासाठी आणि त्यांना मी सांगितलेलं की पोट भरून खीर खावा. आता म्हणजे त्यांना जेवू घालायची माझी खूप इच्छा होती, पण ना मुली आहेत आणि कसं असतं माहिती आहे का, वेळेतच म्हणजे त्या घरी गेलेल्या बऱ्या, उगाच त्यांना आवाज देत देत हाका मारत कोणी उगाच म्हणजे येतं आहे आणि उगाच त्यांना पण मग ते असं अडकल्यासारखं होतं, तर ते बरोबर नाही वाटत. कारण मला हा अनुभव आलेला आहे गेल्या वर्षी जेव्हा मी कन्यापूजन केलं होतं ना, तेव्हा मला खूप म्हणजे खूपच वाईट वाटलं होतं मुलींबद्दल. तर असो चला, काही नाही, आज माझं वैभवलक्ष्मीचं जे उद्यापन होतं तर ते मातेनं खूप म्हणजे खूपच मस्त करून घेतलं आणि तिनंच सगळ्या मुली आणल्या, तिचाच सगळा आशीर्वाद होता. आता मुली आहेत, कुमारिका आहेत, त्यांना काय द्यायचं मला लय मोठा प्रश्न होता. मुलींचं जे सगळं असतं म्हणजे हेअरबँड हे ते अमुक तमुक मेकअपचं साहित्य एवढ्या एवढ्या मुलींना पण ते कसं असतं माहिती आहे का, ते त्यांना आवडतं आहे नाही आवडतं आहे, आवडलं तर त्या वापरणार नाही तर मग देणार फेकून. म्हणून म्हटलं की तसलं काय द्यायचं नाही म्हटलं. शाळेला ज्या वस्तू लागतात आपल्या थोड्याफार त्या द्यायच्या. म्हणजे आता काही स्कूल एक 20 दिवसांनी 20-25 दिवसांनी तर चालूच होईल, काय माहीत तेवढं तरी दिवस आहेत की नाही, पण चालूच होईल. तेव्हा ह्या ज्या काय मी गोष्टी दिल्या त्या त्यांना कामाला येतील. तर मी एक किट आणलं होतं, त्याच्यामध्ये सगळंच होतं, पेन पेन्सिल रबर वगैरे सगळं, आणि एक नोटबुक आणलेली एक एक सगळ्यांना, गजरा आणि एक फळ म्हणून केळ आणि मग मेहंदीचा कोन आणलेला. कारण मेहंदीचा कोन असा आहे ना की हातावरती काय ना काहीतरी रेगा तरी ओढल्या ना तरी तो कोन जो आहे तो कामाला येईलच. म्हणजे एक मेहंदी काढण्याची उत्सुकता असते, बाकी काही गोष्टींची नसली तरी. असं काही मेहंदी आता कोण काढतच नाही म्हणा, सणावाराला पण कोण काढत नाही, पण जर मेहंदीचा कोन पुढे असेल ना तर नक्कीच काही ना काहीतरी हातावर चार आडव्या रेषा तरी ओढल्याशिवाय काही राहणार नाही. तर म्हणून मी मेहंदीचा कोन दिलेला. तर एवढं म्हणजे जसं मला वाटलं करावं तसं मी केलं, म्हणजे जे मला सुचलं ते मी केलं असं मला म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने मी वैभवलक्ष्मी मातेचं उद्यापन केलं आणि मुलींना गिफ्ट असं दिलेलं आहे. तर आता पुन्हा त्या घरी जायला निघाल्या ना तेव्हा त्यांच्या पायावरती हळदी कुंकू लावलेलं होतं ना, तर मी ते धुवून आणि पुसून घेतलं. तर अशा पद्धतीने माझं वैभवलक्ष्मी मातेचं उद्यापन खूप छान सफळ संपूर्ण व्रत झालेलं आहे. तर मी वैभवलक्ष्मी मातेची खूप खूप आभारी आहे, धन्यवाद आहे की तिनं ते माझ्याकडून करून घेतलं. तर आता त्या जायला निघाल्यात, गजरे दिले होते ना, तर ते कोणाच्या हातातून खाली पडत आहेत काय होत आहेत, तर मग दोघींना तरी मी लावून दिले. आता काय काहींची केस मोकळीच होती, क्लिपा पण नव्हत्या केसांमध्ये, त्याच्यामुळं तशाच घेऊन गेल्या. तर असो, आता त्या आपापल्या घरी गेल्या, त्या घरातून पाक बाहेर जाईपर्यंत त्यांचं शूटिंग घेतलं आहे. तर खूप म्हणजे खूपच मस्त झालं. तर चला, एवढाच व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत बाय बाय.